नमस्कार मित्रांनो, आपण वावरत आहोत उन्हाळ्याच्या मे महिन्यामध्ये. मित्रांनो, तुम्हाला असं वाटतंय का आपण उन्हाळ्यामध्ये वावरत आहोत असं वाटतंय का? कारण महाराष्ट्रामध्ये सर्वदूर असं पावसाला सुरुवात झालेली आहे. जसं काही आपण पावसाळ्यात वावरतोय अशा पद्धतीचे वातावरण तयार झालेले आहे. गेल्या जवळपास वीस तारखेपासून महाराष्ट्रामधील विविध जिल्ह्यामध्ये, विविध गावामध्ये मुसळधार, काही ठिकाणी रिमझिम अशी पावसाला सुरुवात झालेली आहे. आज आहे मे महिन्याची चोवीस तारीख आणि कुठेतरी असं वातावरण वाटतंय का की आपण मे महिन्यामध्ये कडक उन्हामध्ये वावरत आहोत, उन्हाळ्यामध्ये, उन्हाळ्या या ऋतूमध्ये वावरत आहोत असं जाणवतंय का? नाही, कारण सर्वदूर अशी परिस्थिती झालेली आहे की पावसाला सुरुवात झालेली आहे. पावसाळा हा ऋतू आलेला आहे आणि पावसाला मोठ्या प्रमाणावर सुरुवात झालेली आहे. खरंच या वर्षात आता या ऋतूचं आता यासमोर असं काही बदल होत चाललेले आहेत की नेमकं उन्हाळ्यात पावसाळा आणि पावसाळ्यात उन्हाळा अशा पद्धतीचे ऋतू बदलत जातात का? अशा पद्धतीची आपण यापूर्वी कल्पनेमध्ये किंवा स्वप्नामध्ये पाहिलं जात होतं. आता ते सत्यात उतरवताना, सत्यात उतरताना आपल्यासमोर, आपल्या डोळ्यासमोर आपल्याला पाहायला मिळतंय. मित्रांनो, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.